नमस्कार मित्रांनो, आज कोंबड्यांवरती जो आजार आलेला असतो त्याच्यावरती आपण आज गावठी औषध बनवणार आहे. तर त्याला इकडे गावाकडे गावठी भाषेत फापट म्हणतात. तर कोंबडी झुरते, डोळे मिटून बसते, पंख सोडून देते, अशी त्याची लक्षणं असतात. तर त्याच्यावरती आपण आज गावठी औषध बनवणार आहे. तर ते औषध कसं आहे ते आज मी थोडक्यात तुम्हाला दाखवतो आहे. तर चला आपण ते औषध तयार करू. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण घेतला हा लाल पळस. लाल पळसामध्ये सुद्धा प्रकार असतात, पिवळा पण असतो आणि सफेद पण असतो. हा आहे लाल. तर आपण आता हा लाल पळस घेतलेला आहे आणि याची जी फुलं आहेत ही लाल, तर हे आता आपण पाण्यात टाकून घेऊ. तर आता आपण वाटीमध्ये घेतलं आहे पाणी आणि या पाण्यामध्ये टाकणार आहेत ही पळसाची फुलं. तर आता ही फुलं आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ. तर दुसरी वस्तू घेतली आपण आंबट चिंच. तर हे आंबट चिंच आपण त्या पाण्यामध्ये टाकूया. या आंबट चिंच आता आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ. तर आता तिसरी वस्तू घेतली आपण अमरवेल. हे बघा, ही कुठे पण असते झुरडावरती, हिला पाणी लागत नाही आणि हिला मुळे वगैरे काही नाही, ही दुसऱ्या वनस्पतीवरती असते. तर ही आपण ठेचून घेऊ आणि ठेचून नंतर पाण्यात टाकू.
या टाक नाही याच्यावर.
थांब ना तर, थांब ना.
थांबू का?
या पाण्यामधून टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊ, म्हणजे याच्यातला जो रस असतो तो पाण्यामध्ये उतरेल.
बाबा,
आता हे अमरवेल टाकल्यानंतर याचा रस उतरलेला आहे, पिवळसर दिसतोय. तर चिंच पण आपण मिक्स करून घेऊ. त्याच्यात चिंच पण टाकलेली आहे बघा, हे बघा, ही पळसाची फुलं आहेत. तर आता हे मटेरियल हे आपण पिळून घेऊ.
खाते. चिंच खाते जी. चिंच खाता. चिंच खाते.
आता मी चिकन.
तर हे जे पाणी तयार झालं आहे ते आता आपण कोंबड्यांना देऊ.
दादा.
तर इथं आपण पाणी ठेवलेलं आहे बघा. आणि ही जी कोंबडी आहे ना, हिला लागण झालेली आहे. तर आपण हिला पाणी पाजू आणि बघू 2-3 दिवसांनी काय रिझल्ट भेटतो तो.
पापा, औषध पाहिजे ना पापा. जावं.
तर आता आपण या कोंबडीला पाणी पाजलेलं आहे बघा, या कोंबडीला. तर बघूया रिझल्ट काय भेटतं आपल्याला. आणि जी पिल्लं आहेत ना, तरी पिल्लं व्यवस्थित आहे, पण त्यांनासुद्धा पाणी पाजून देऊ आपण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.